आम्ही काय करू शकतो, कुठलं जग आम्हाला माहीत आहे. शेण काढणारी मी बाई आणि एवढ्या लांब कशी आली? अगं माझीच मला भीती वाटते आता. हे काही सव्वा, पण एक क्षण असतो माणसाचा, कुठून कुठे दिवस उगले काही सांगता येत नाही. आणि माझ्या आयुष्यात तर कुठलं काही नव्हतंच. नऊ महिन्याची गरोदर होते, पतीने पोटावर लाथा मारल्या होत्या, मी बेहोश झाले होते, माणसाने मारलं असं शुद्ध होऊ नये म्हणून त्यांनी ओढत ओढत गायच्या गोठ्यात नेऊन टाकलं होतं. पण जी उपरती मला झाली ती गायीच्या गोठ्यात झाली. एका गायची ही प्रेरणा आहे. म्हणजे मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा लक्षात आलं की एक गाय माझ्या अंगावर उभी आहे आणि ती सगळ्या गायींना हाकलते. खरं मला गायीनी तुडवा म्हणून मी मरावं म्हणूनच टाकलं होतं, पण ती गाय माझ्या अंगावर उभी राहून सगळ्या गायींना हाकलते, मी तिच्या पोटाखाली आहे. पण एक लक्षात आलं, ती माझ्या अंगावर पाय पडू देत नाहीये. तिला मानवता कोणी शिकवले? म्हणून मी बाहेर निघाले, तिचा गळा धरून रडले, तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, ही सिंधुताई सपकाळ हजारोंची माय होईल, तुला दिलेलं वचन पाळील, बदलणार नाही. माणसाला टा-, वचन दिलेलं टाळलं असतं, गायीला दिलेलं पाळलं. आणि मी एक अशी आई आहे, खरं म्हणजे सहजासहजी माझा रस्ता पार झाला असता आयुष्याचा, मला दुसऱ्यांचं दुःख कळलं नसतं. पण मी माझ्या जन्मलेल्या मुलाचं, मुलीचं, मला मुलगी झाली होती गाईच्या गोठ्यात, जन्मलेल्या मुलीचं जन्मनाळ मी दगडाने तोडलं, पण दगडाने तोडताना दगड मोजत होते, एक दोन तीन चार पाच, पण डोळे मिटून दगड मारत होते, त्यामुळे दगड चुकत होता. सोळाव्या दगडाला नाळ तोडताना सोळा वेळा विचार केला की सिंधुताई सपकाळ ही वेळ दुसऱ्या बाईवर येऊ नये याची काळजी घे. जी माझ्या काळजाला वेदना झाली त्या दिवशी ती दुसऱ्या आईच्या वेळ काळजाला होता आली नाही पाहिजे याची मात्र काळजी घे. त्यातून हे सगळं घडत गेलं. मजूर काहीही नव्हतं. मी कसे आले, तुमच्यासमोर कसे उभे झाले, फक्त शब्दांचं भांडार माझ्याजवळ होतं, बाकी काही नव्हतं. म्हणून शब्दांनी जग जिंकत आले. गाण्याने खाणं मिळालं, भाषण दिलं की राशन मिळालं. ये खतरा बात है बाबा, इतना ही हो गया, बाकी कुछ नाही. म्हणून त्या परिस्थितीने ओढत ओढत मला आणलं. आता मागवून पाहताना मलाच भीती वाटते की मी एवढ्या लांब कसे आले. आले हे खरं आहे, मंजिरीसोबत बसून आहे मी आता, येऊ तर खरं आहे. म्हणून मंजिरी त्या आयुष्याने मला ढकललं, लोटत लोटत आणलं, दुसऱ्या आयुष्यापर्यंत मी पोचले, मी थांबले नाही, आयुष्याला फुल स्टॉप दिला नाही. म्हणून मला म्हणायचं आहे की मी जगले, तुम्ही जगा. काहीही नसताना जर एक बाई जगू शकतं, आम्ही सर्व बाया का जगू शकत नाही? अरे उद्याच्या इंतजार करा, पहाटेचा दिवस उगवतो, हेच मला सांगायचं आहे. आणि माणसापेक्षा बाई सोशिक आहे. माझ्या ठिकाणी माणूस असता तर कधीच मरून गेला असता, पण बाईच्या जातीला घडवताना देवाने नक्की ओव्हरटाईम केला असेल असं मला वाटतं. बाईला घडवताना माणसाने, म्हणजे माणसापेक्षा बाईला घडवताना देवाने नक्की ओव्हरटाईम केला असेल, त्याला पण भत्ता मिळाला असेल. कारण उदाहरणार्थ शेतकरी आत्महत्या करतात विदर्भात, मी पण विदर्भाचे, आता कर्मभूमी पुणे. बाया नवरा मरताना पाहतात, जगणे शक्य नाही हे तिला माहिती असतं. म्हणजे मला जग जगणं शक्य नाही म्हणून नवरा मरतो, पण बायको मरत नाही.
ती सगळ्या उघड्या जगाला पांघरते, ती सासू सासऱ्यांची माय बनते, लेकरांना पदरात घेते. जगणं शक्य नाही तरीही ती सगळ्यांना जगवते. त्याचं नाव आई असते, त्याचं नाव आई असते. मी आई होते म्हणून जगू शकले. बरं.